माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, तर तुम्ही काम कंप्लीट कसं दाखवलं?
काम कंप्लीट असं दाखवलं की तिथं जे मी स्वतः गेलो, मी ज्या पद्धतीने पायरी केले, तिथं चेंबर थोडेसे फुटलेले होते, तिथला पाईप फुटलेला होता, तिथून त्या पद्धतीने आम्ही नवीन पाईप टाकले, नवीन काम केलं आणि ते काम झालं म्हणून आम्ही दाखवलं. झालं म्हणजे बाय एस्टिमेट बाय रेकॉर्डने आम्ही जे लेबर पेमेंट केलं त्या पद्धतीने आम्ही ते काम झालं. राहिला विषय नवीन कामाचा, तर जेव्हा शासनाचा निधी येईल तेव्हा ते पेमेंट होईल किंवा सगळे प्रोसेस होईल. आज तिथं काम केलं तर त्याची
हे छोटे छोटे काम आपल्याकडून झाले नाही. आपण म्हणतो की आपण खूप मोठं मोठं काम केलं. मी राहिलो सरपंच, लोकांनी सर्वात प्राधान्य असते लोकांच्या लहान लहान कामासाठी. आपण त्याच्याकडे सगळ्यात जास्त दुर्लक्ष केलं. कुठं पाणी भरून राहिलं त्याच्याकडे त्या किती रुपये लागत होते आणि किती हे पाहिजे होतं त्यासाठी. पण आता याचं याने सांगितले मोठे मोठे कामं तुम्ही कोणत्या फंडातून केले, काय केले, जेवढे गिनवले सगळ्यालाच माहित आहे कुठून झाले, तर त्याची गरज नाही सांगायची. कारण युवा जागृत होणं महत्वाचं होतं आणि तुम्ही जागृत झाले, गावाचं भविष्य चांगलंच होईल. चला, जागृत झाल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.
तिचं काम झालेलं आम्हाला काही पाहायचं नाही. मागच्या वर्षी मनेरीमध्ये सार्वजनिक संडास बांधला, त्याचं काम काहीच झालं नाही. ना तिथं टाकी आहे ना तो कोणी यूज करत. तिथं लाईट लावला होता, तो लाईट पडला मशीन आहे ना, तो उचलून तुम्ही कुठं लावला काय लावला काहीच पता नाही. याचं उत्तर द्या.
तिथं बकऱ्या बांधल्या जाते.
मेंबरनी कंप्लेंट दिली आहे, इथं येऊन कंप्लेंट दिली आहे, काहीच नाही झालं. कंप्लेंट दिली आहे, दोन वेळा कंप्लेंट दिली मेंबर.
मी सार्वजनिक संडासाठी म्हटलं कितीतरी वेळा इथं कोरे कागद काळे केले आहे म्हटलं. विचारा मॅडम.
दोन वेळा येऊन कंप्लेंट दिली आहे सार्वजनिक संडासासाठी.
का बरं घेतली? का बरं घेतली तुम्ही हातात? का बरं घेतली? आणि दबाव, मी तुम्हाला तेव्हाही म्हटलं होतं काकू, तुम्हाला कोणाचा दबाव असेल तर मला सांगा, मी एकटा नाही 50 जण घेऊन येईन. आज या 50 जणांना मला इथं आणलाय. मी स्वतः वैयक्तिक इथं आलो नाही आणि मी कोणता राजकीय द्वेष, राजकीय, कारण की मला करायचं जायला असतं तर मी 5 वर्षात करू शकलो असतो. आज ह्या मुलांचा प्रॉब्लेम आहे.
मी चप्पल काढून त्याला चपलीने ग्रामपंचायत मारेन, मग पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देऊ, त्याच्यावर कारवाई करीन, मग तुमच्या इथून होईल ते करा. कोणालाही अधिकार नाही कोणाला शिवीगाळ करायची. तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही सर्व गावातले नागरिक आहे. तुम्हाला कुठली माहिती मागायची आहे, का मागायची आहे, माझ्या चेंबरला या. शासनाचे नियम आहे, नियमाप्रमाणे तुम्ही कुठले अधिकाराचे टाकायचे टाका, ज्या नियमाप्रमाणे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी ऑफ रेकॉर्ड सांगतो का मला जर कुठलीही अडचण आली तर मी कपाटाची चाबी काढून तुमच्याजवळ देतो, पुढे रेकॉर्ड पुढे गावानं पोळून घ्या. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, जो करेल तो भरण.
त्याला कोणाला चुकणार नाही. जे बी काही म्हणा ते लोकांमधून ऑडिट आहे, सर्व आहे, ते सर्व होणार म्हणजे होणारच, मी स्पष्ट सांगतो. आणि याच्या पुढे ना ग्रामपंचायतमध्ये कोणी शिवीगाळ करायला आला तर मी चपलांना मारल्याशिवाय राहणार नाही. हे लिहून घ्या, रेकॉर्ड करा, इंस्टाग्रामवर टाका, व्हॉट्सअपवर टाका, फेसबुकवर टाका, PMला टाका, CMला टाका, कोणाला टाका. मग ते सगळं मयेकर असो का कोणी असो, त्या दिवशी त्याला मारायचा राहिलो पण आता मारल्याशिवाय राहणार नाही. शिवीगाळ करायची नाही, मी स्पष्ट सांगतो, शिवीगाळ करायची नाही.
च्या अगोदर मी जे इथं आलो होतो, मी अशी कोणतीही शिवीगाळ केलेली नाही आहे. याचा मला जर प्रूफ देत असेल तर मी मान्य करतो. मी सगळ्या गावकऱ्यांसमोर मी सॉरी म्हणायला तयार आहे.
माझ्याकडे रेकॉर्डेड आहे, सर्व रेकॉर्डेड आहे
जर मी जर शिवीगाळ केली असेल ग्रामपंचायत याचा मला प्रूफ द्या.
माझ्याकडे सर्व रेकॉर्डेड आहे, माझ्याकडे सर्व रेकॉर्ड आहे. मी सर्व व्हॉट्सअपला टाकला, फेसबुकला टाकला, इंस्टाग्रामला टाकला, कोणी गावातला नागरिक पाहू शकते. शिवीगाळ सरपंचाला काय झाले तुम्हाला पट्टा सगळं सांगतो. त्यांना हे म्हटलं का मॅडम साडी वरचं करून चालते, हे त्यांना अधिकार आहे का कोणाचा? तुम्ही मर्यादा आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी हे म्हणाल काय? तुम्ही असं नाही म्हणू शकत त्याला मला शिवीगाळ केली, मी स्वतः मला स्वतः केली, कोणती शिवीगाळ केली?
सागऱ्या बोलणार आहे. बोल बोल, तू बोल, नाही माझ्याकडे ते माईक भेंचोद.
मला स्वतः केली, माझ्याजवळ रेकॉर्डेड आहे.
कोणती शिवीगाळ केली तर सगळ्या गावकऱ्यांना
मी फेसबुकवर टाकला, व्हॉट्सअपवर टाकला, इंस्टावर टाकला, पुऱ्या गावानं पहा, पुऱ्या जिल्ह्यानं पहा, पुऱ्या देशानं पहा.
कोणती शिवीगाळी केली त्याचा प्रूफ मागा.
चला आता विषय संपला, सभा संपली अशी.
विषय.